नांदन नांदन होत रमाच नांदन, अग नांदन नांदन होत रमाच नांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. नांदन नांदन होत रमाच नांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. धनी असता मुलखातिरी, पार पाडी कर्तव्य सारी. धनी असता मुलखातिरी, पार पाडी कर्तव्य सारी. पाणी श्रमान शेंदन आस रमाच नांदन. पाणी श्रमान शेंदन आस रमाच नांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. नव्हती गरिबी तिजला नवी, होती परिचित माहेर गावी. नव्हती गरिबी तिजला नवी, होती परिचित माहेर गावी. कंबर कसून बांधन आस रमाच नांदन. कंबर कसून बांधन आस रमाच नांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. कन्या शिजवून सांजेला नटवी, पाणी डोळ्याला लावून पोर उठवी. कोंड्या मांड्याचं रांधण आस रमाच नांदन. कोंड्या मांड्याचं रांधण आस रमाच नांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. होती कष्टात जीवन जगत, सुख प्रकाशा भावी बघत. होती कष्टात जीवन जगत, सुख प्रकाशा भावी बघत. नाव अंतरी गोंदन आस रमाच नांदन. नाव अंतरी गोंदन आस रमाच नांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. अग नांदन नांदन होत रमाच नांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन.